नमस्कार, आपण पाहताय कोकण वार्ता न्यूज. कोकण वार्ता न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. स्वच्छता अभियान उपक्रम 2025 अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभर या नवरात्र उत्सवानिमित्त स्वच्छता अभियान महिला सेनेच्या वतीने राबवत आहेत. अतिशय सुंदर असा आणि समाजाने आदर्श घ्यावा असा हा उपक्रम आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यातून या उपक्रमाची जोरदार सुरुवात आणि शेवट देखील झालेला आहे. सर्व महिला भगिनी स्वच्छतेसाठी लागणारे अवजारे घेऊन सांप्रदायिक ड्रेस कोडमध्ये येऊन प्रत्येक तालुक्यातील प्रमुख मंदिराची निवड करून आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्याचा यशस्वी असा प्रयत्न गेले 9 दिवस करतायत. या स्वच्छता अभियानाची सांगता नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी करण्यात आली. सर्व स्तरावरून या स्तुत्य अशा उपक्रमाचं कौतुक करण्यात येत आहे. कार्यक्रम प्रसंगी श्री देवी काळकाई मंदिर देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ आणि अध्यक्ष श्री महेश जगदाळे, दत्तात्रय मोरे आणि सर्व खेड तालुक्यातील भक्त शिक्षकगण उपस्थित होते. Bureau report, Kokan Varta news, Khed.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या कोकण वार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा कोकण वार्ता न्यूज.